नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy वर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या ज्या करंट अफेअर्स बॅचची तुम्ही खूप वाट बघत होते, कारण 1 डिसेंबरपासून जेव्हापासून राज्यसेवा झाली, राज्यसेवा परीक्षेमध्ये आपल्या मागच्या करंट अफेअर्स बॅचमधले 13 क्वेश्चन विचारले गेले होते करंट अफेअर्सला. ठीक आहे, तेव्हापासून खूप स्टुडंटनी म्हणजे लिटरली एवढे कॉल येत होते का पुढची बॅच कधी येणार आहे, combine targeted batch current अफेअर्सची कधी येणार आहे. तर ती बॅच आज आपण लॉन्च करतोय. कोणती? MPSC super current affairs batch 2025मध्ये जी होणार आहे 2 फेब्रुवारी आणि पुढची जी मेमध्ये होणारी गटकची परीक्षा आहे त्याच्यासाठी. तर टार्गेट आपलं हे पूर्णपणे कंबाईन गट ब आणि गट क असणार आहे. आता ही बॅच मुलांचं खूप दिवसापासून म्हणजे 1 डिसेंबरपासून खूप सारे कॉल आले होते बरं का. त्याचं कारण असं होतं की राज्यसेवा मेन्स PYQची बॅच आपण रेकॉर्ड करतोय, त्याच्यावर खूप एफर्ट टाकतोय, कारण ही शेवटची राज्यसेवा आहे ऑब्जेक्टिव्हची. आणि ज्या मुलांनी ती बॅच घेतलेली आहे त्यांना कळत असेल का ती बॅच त्यांना किती फायदा देते. खूप मुलांचे प्रतिसाद येत आहे का सर, लय सोपं काम केलं आहे, मेन्सचे आमचे मार्क्स खूप वाढणार त्या बॅचमुळे. त्याच्यामुळे ही थोडी बॅच लेट झाली होती. आता ही बॅच कशी असणार आहे त्याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगेल. कोणकोणती फॅकल्टी काय काय इन्व्हॉल्व आहे याच्यामध्ये आणि बॅचचं फी स्ट्रक्चर कसं असेल, बॅचमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी देणार, ते सगळं आपण डिटेलमध्ये बघू. स्टार्ट करू. बघा, पहिली महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी परीक्षा. करंट अफेअर्सचं महत्त्व काय? तर करंट अफेअर्सचं जे इम्पॉर्टन्स आहे कशामध्ये, कंबाईनमध्ये, तर ते असं आहे 15 मार्काला दरवर्षी करंट अफेअर्स विचारलं जातं. कशाला? कंबाईनला. ठीक आहे, ते ग्रुप बी असो नाही तर ग्रुप सी असो. पहिलं ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्र होतं मागच्या वर्षी, आता ते वेगळं केलेलं आहे. 15 मार्काला करंट अफेअर्स विचारलं जातं आणि याचा खूप महत्त्वाचा रोल असतो पास होण्यामध्ये. याच्यामध्ये व्हेरिएशन खूप येतं मार्क्सचं. काही मुलांना 5 पण मार्क्स असतात 15 पैकी, काहींना 12 पण असतात. ठीक आहे, आता हे जे 12 मार्क्स पाडणारे जे मुलं असतात ना, हे कॉम्पिटिशनमध्ये खूप पुढं असतात बरं का. आणि ज्यांना 5, 4, 5 मार्क्स, लिटरली असे पण मुलं आहे का ज्यांना 3-4 मार्क्स आलेले आहे करंट अफेअर्समध्ये आणि त्याच्यामुळे त्यांचा रिझल्ट गेलेला आहे. त्याच्यामुळे हा करंट अफेअर्स हा लय महत्त्वाचा रोल प्ले करतो आपल्या पास होण्यामध्ये. कोणती परीक्षा असो, ती कंबाईन असो किंवा राज्यसेवा असो. ठीक आहे, राज्यसेवाला तुम्हाला कळलं असेल करंटचं महत्त्व. आता पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे, ठीक आहे, ही एक तर महत्त्वाची गोष्ट तुम्ही सांगितली, पण दुसरी एक महत्त्वाची गोष्ट करंट अफेअर्सबद्दलची की आयोग काय करतं माहिती आहे का, स्टॅटिकमध्ये जे क्वेश्चन फॉर्म होता ना ते मोस्टली करंट अफेअर्सला धरून असतात. म्हणजे ज्या करंट गोष्टी चाललेल्या आहेत आत्तामध्ये त्याच्याशी रिलेटेड जो स्टॅटिक पार्ट आहे त्याला लिंक करून क्वेश्चन विचारले जातात स्टॅटिकमध्ये. मग आपला करंट अफेअर्समध्ये आपल्या बॅचमध्ये आपण काय घेतो, आपण एकतर करंट अफेअर्स तर घेतो, पण त्याच्याबद्दल तर आता सपोज इलेक्शन कमिशनवर एखादी न्यूज आहे, एखादा इलेक्शन कमिशनर अपॉइंट झालेला आहे, ठीक आहे, नेमणूक झाली त्याची, पण आपण इलेक्शन कमिशनबद्दलचं स्टॅटिक जे पॉलिटीमधला पार्ट आहे तो पण कव्हर करतो. त्याच्यामुळे काय होतं, इलेक्शन कमिशनवर जर स्टॅटिकवर क्वेश्चन पॉलिटीमध्ये विचारला तो पण कव्हर होतो आपल्या याच्यात. त्याच्यामुळे हा एक फायदा आणि शॉर्ट बट स्वीट देण्याचा प्रयत्न असतो. आता पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बॅच का घ्यायची. ठीक आहे, त्याचं कारण असं आहे, एकतर आता combine ला वेळ खूप कमी आहे कंबाईन ग्रुप बीला, आणि ग्रुप बी ग्रुप सीला जरी जास्त वेळ असला पण ग्रुप बी आणि ग्रुप सीचा जो सिलेबस आहे तो सेम आहे. ठीक आहे, त्याच्यात काही बदल नाही. तर आपल्याकडे जो ग्रुप बीसाठी वेळ उरला आहे तो खूप कमी दिवस उरला आहे, काही 36-34 दिवस बाकी आहे आपल्यासाठी. ठीक आहे, आणि त्या काळामध्ये जे आपण इयरबुक वगैरे जे बघतो आपण, ते इयरबुक किती 500-600 पेजेसचे असतात. करंट अफेअर्स हा खूप मोठा सब्जेक्ट आहे, खूप डायनामिक आहे, खूप जास्त गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं कमीत कमी वेळेमध्ये ना, आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळं आपण त्या इयरबुकला किंवा त्या मॅगझिनला एवढी प्रॉपर रिव्हिजन देऊ शकत नाही आणि रिव्हिजन न दिल्यामुळं आपले मार्क्स करंट अफेअर्समध्ये कुठे, त्याच्यामुळं आपण हे जे करंट अफेअर्स देतोय हे एकदम शॉर्टमध्ये देतोय, एकदम कमी पेजेसमध्ये देणार आहे. त्याच्यामध्ये आपण 11 महिन्याचा करंट अफेअर्स कव्हर करणार. ते पुढे मी सांगेल काय काय गोष्टी बॅचमधले वैशिष्ट्ये काय काय, तर तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन देता येईल आणि तुम्ही तुमचे जे मार्क्स आहे ते करंट अफेअर्समधले ते वाढतील. त्याचं अजून एक महत्त्वाचं कारण का याचं बॅच का घ्यायची, तर मित्रांनो रिव्हिजनशिवाय पर्याय नाही हा करंट अफेअर्सला. राज्यसेवेमध्ये बघितलं तर आयोगाने लिटरली एक एक वर्ष म्हणजे एकदम छोट्या छोट्या फॅक्ट्सवर विचारलेलं आहे. जिथं 6 पद्मविभूषण तिथं 5 दिले गेले, ते 5चे 6 केले किंवा 2003चं 2004 केलं, अशा सगळ्या ज्या गोष्टी बघायला भेटल्या म्हणजे एकदम छोट्या छोट्या फॅक्टवर आयोग फसवायला लागले आजकाल करंट अफेअर्समध्ये. त्याच्यामुळे तुमची रिव्हिजन होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण जे देतोय ना खूप शॉर्टमध्ये देतोय आणि ते तुम्हाला रिवाईज करायला सोपं जाईल. असं डॉक्युमेंट देणार आहे की जे तुम्ही एकदा वाचल्यानंतर 3-4 तासामध्ये रिवाईज करा, ठीक आहे, परीक्षेच्या आधी. त्याच्यामुळं याचा हा एक फायदा आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, राज्यसेवेला 15 पैकी 13 क्वेश्चन आपल्या करंट अफेअर्स बॅचमध्ये मधले होते. तुम्हाला हे प्रूफ पण दिलेले आहे, हा व्हिडिओ जो टाकलेला आहे राहुल सरांचा हा व्हिडिओ यूट्यूबवर सगळे प्रूफ आणि पेज नंबर सहित सांगितलेले आहे. ठीक आहे, तुम्हाला जर विश्वास बसत नसेल तर तुम्ही हे बघू शकता. समाज कल्याणची परीक्षा झाली त्याच्यामध्ये 10 पैकी 7 क्वेश्चन आपल्या करंट अफेअर्समधून आले होते, ते पण तुम्ही बघू शकता. तो पण यूट्यूबवर व्हिडिओ टाकलेला आहे. ठीक आहे, हे प्रूफ आहे, हे थंबनेल आहे त्याचे, हे बघू शकता. आता पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे व्हाय सो लेट. लेट होण्याचं कारण एक तर हे का मागच्या 6-7 महिन्यापासून आहे ना आमची पूर्ण टीम राज्यसेवा मेन्सच्या PYQ बॅचवर काम करते आणि अशी बॅच कुणीच आणलेली नाही बरं का. राज्यसेवा PYQ mains batch अशी देतोय का कोणत्याच मुलाला कोणत्याच विश्लेषणाचे पुस्तक वाचण्याची गरज नाही. एवढी बॅच जर केली ना तुम्ही राज्यसेवा PYQ mains batch, तर तुमचे राज्यसेवा PYQ एकदम परफेक्ट होतील आणि त्याचा फायदा तुमचे मार्क्स वाढण्यामध्ये खूप होणार आहे. ऑलरेडी 170 मुलांनी ती बॅच घेतलेली, त्यांना खूप फायदा होतोय त्याचा, त्यांना विश्लेषण करायला खूप सोपं जातंय. ठीक आहे, तुम्ही जर मेन्सचा अभ्यास करत असाल राज्यसेवेचा, तुम्ही ती बॅच घेऊ शकता. त्याचे डेमो व्हिडिओ टाकलेले आपण आपल्या ॲपवर, डेमो बघा आणि मगच बॅच घ्या. डेमो बघितल्याशिवाय घेऊ नका, तुम्हाला डेमोवरून कळून जाईल का बॅचमध्ये काय दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे लेट झाला. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट का कंबाईन पुढे जाणार होती आणि करंट अफेअर्स बनवायला खूप वेळ लागतो मित्रांनो.
वेळ लागतो, खूप साऱ्या गोष्टींचा रिसर्च करावा लागतो, सगळा डेटा गोळा करावा लागतो, तो परत त्या फॉर्मॅटमध्ये आणायला, PDF बनवणे, सगळ्या गोष्टींना वेळ लागतो आणि आम्ही स्वतः हे काम करतो. त्याच्यामुळं वेळ कमी असल्यामुळे ही लेट झालेली आणि combine पण पुढे जाणार होते, ते पण एक कारण होतं. चांगल्यातलं चांगलं डॉक्युमेंट कसं तुम्हाला देता येईल त्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. ओके, आता बॅचबद्दलचे वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. बॅच कशी असणार आहे. आता बघा, याच्यामध्ये 11 महिन्याचा आपण करंट अफेअर्स कव्हर करतोय. ठीक आहे, 11 महिन्याचा करंट अफेअर्स कव्हर करतोय. त्याच्यामध्ये जानेवारी 2024 ते नोव्हेंबर 2024 या वर्षाचा आपण करंट अफेअर्स तुम्हाला देणार आहे. ओके, ही महत्त्वाची गोष्ट आहे. पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे 20 तासांचे व्हिडिओ लेक्चर. ओके, 20+ तासांचे व्हिडिओ लेक्चर असणार आहे. आता काही मुलांचं इथं कन्फ्युजन आहे. कन्फ्युजन काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं कन्फ्युजन असं आहे का जी आपली जुनी बॅच होती त्याच्यामध्ये आपण 15 महिन्याचं करंट अफेअर्स कव्हर केलं होतं. ठीक आहे, 15 महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी येत होत्या? जानेवारी 2023 ते मार्च 2024 पर्यंत. ओके, हे जे आपण व्हिडिओ लेक्चर पण दिलेले होते याचे सर्व, तुम्ही ते सगळे ओल्ड स्टुडंटने बघितले असतील. 1500 स्टुडंट जवळपास 1500 स्टुडंटनी ही बॅच घेतलेली होती. तर त्या मुलांसाठी एक सांगायचं आहे, तर त्यांचं कन्फ्युजन होऊ शकतं की जे जानेवारी ते मार्चचे जे व्हिडिओ असतील आपले, जानेवारी ते मार्चचे जे व्हिडिओ असतील ना, ते आपले जुने जे व्हिडिओ आहे तेच असणार आहे. कारण त्याच्यामध्ये काय बदल असणार नाही, करंट अफेअर्स काय बदलणार नाही. ती 3 महिन्याची PDF जी आहे सुपर 100ची तीच असणार आहे. पण पुढचं जे करंट अफेअर्स आहे, पुढचं कोणतं, एप्रिल ते नोव्हेंबरचं जे करंट अफेअर्स आहे त्याच्यासाठी आमची नवीन फॅकल्टी दशरथ हेंबाडे सर ते तुम्हाला शिकवणार आहेत. त्याचं कारण असं आहे की मित्रांनो, आम्ही काय शिकवणार नाही, एक तर राज्यसेवा मेन्सची बॅच मागं रेकॉर्डिंग चालू आहे, त्याचे काही व्हिडिओ रेकॉर्ड करायचे बाकी आहे, त्याच्यामुळे वेळ पुरत नाही आहे. ही एक पहिली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, जे PDF, जे करंट अफेअर्सची जी PDF बनवली जाते, ठीक आहे, त्याच्यामागे दशरथ हेंबाडे सरांचा खूप मोठा रोल आहे. त्यांनी ते रिसर्च करून ते डॉक्युमेंट बनवण्यासाठी खूप काम केलेलं आहे आणि जो माणूस बनवतो ना तो चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करू शकतो. ठीक आहे, आणि त्या सरांनी मागच्या 4-5 वर्षामध्ये या गोष्टीवर खूप काम केलेलं आहे. त्याच्यामुळे सर तुम्हाला पुढचं शिकवतील आणि तुम्हाला लिटरली सांगतो, आम्ही जसं शिकवलं त्याच्यापेक्षा नक्कीच सर चांगलं शिकवतील. तुम्ही बघा, तुम्हाला कळेल ते. ठीक आहे, त्याच्यामुळे हे कन्फ्युजन काढून टाका की जानेवारी टू मार्चला राहुल सरांना, अमोल सरांनी शिकवलं आणि पुढे दुसरी फॅकल्टी का, तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. असं असणार आहे, जानेवारी टू मार्चचे जे व्हिडिओ ते जुनेच असणार आहे आणि पुढचे जे आहे व्हिडिओ कोणते, एप्रिल ते नोव्हेंबर 2024 मधले व्हिडिओ दशरथ सर घेतील. ओके, आता पुढचा महत्त्वाचा पॉईंट, याच्यामध्ये आपण काय काय देतोय, एक तर सुपर 100ची जी PDF आहे जॅन टू मार्च, ठीक आहे, जॅन टू मार्च 2024ची ती देणार आहे तुम्हाला. ओके, आणि पुढची जी आहे नवीन PDF super 200ची PDF, याच्यामध्ये एप्रिल ते नोव्हेंबर 2024, 30 नोव्हेंबर 2024पर्यंतचा डेटा याच्यामध्ये कव्हर असेल. ओके, अशा दोन PDF तुम्हाला देणार आहे आपण. आता पहिलं आपलं काय असायचं, वर्कबुक पॅटर्न असायचा. वर्कबुक पॅटर्न देण्याचं कारण असं होतं की जे जेन्युइन मुलं आहे, ज्यांनी बॅच घेतलेली, ठीक आहे, त्यांच्यापर्यंतच ती PDF सीमित राहायची. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही त्या वर्कबुकमध्ये ज्या गाळलेल्या जागा तुम्ही भरता व्हिडिओ बघून, त्यावेळेला ते जास्त काळ लक्षात राहतं. हे दोन कारणं होते. पण ह्यावेळी डायरेक्ट PDF देतोय, जेणेकरून तुम्ही वेळ थोडासा कमी आहे आणि लवकरात लवकर जास्तीत जास्त रिव्हिजन तुम्ही करू शकाल, हा त्याचा मागचा हेतू आहे. ठीक आहे, पुढे बघा, एक्स्ट्रा स्टडी मटेरियलसाठी सुपर 300ची PDF, म्हणजे ही 2023ची PDF पण देतोय आम्ही बरं का. त्याचं कारण असं आहे का 2024चे तर 11 महिने देणार, पण 2023चं देण्याचं कारण असं आहे की आयोगाचा आपण जर पॅटर्न बघितला ना कंबाईनचा, आयोग काय करतं, मागच्या 2 वर्षाचे पण करंट अफेअर्स विचारतो. तुम्ही आता 22चा 23चा पेपर जर बघितला ना, तुम्हाला 2-3 वर्षाचे करंट अफेअर्स विचारताना दिसतं. मग त्याचा उद्देश असा आहे की 2024मधले जे 11 महिने ते तर करंट अफेअर्स तर विचारला जाईलच, पण त्याच्या मागचं जे 2023चं करंट अफेअर्स आहे त्याच्यामध्ये जर 2-3 क्वेश्चन विचारले गेले तर ते तुमचे चुकायला नको आहे. ही सुपर 300 नावाची जी PDF आहे ती तुम्हाला फ्रीमध्ये देतोय आम्ही याच्यामध्ये. का तर तुम्ही ती वरवर वाचून घ्यावी आणि त्याच्यामध्ये जर क्वेश्चन आले 2023वर जर आयोगाने क्वेश्चन विचारले तर तुमचे चुकायला नको आहे. ठीक आहे, हे एक्स्ट्रा मटेरियल आहे, ज्यांना वाचायचं ते वाचू शकता. जुने स्टुडंटनी ऑलरेडी खूप वेळा वाचलेले आहे. ठीक आहे, जुन्या स्टुडंटला मेनली आता एप्रिल टू नोव्हेंबरच वाचायचं आहे, बाकीचं सगळं त्यांनी पाठ केलेलं आहे डायरेक्ट. त्यांना लिटरली 13-13 14-14 क्वेश्चन बरोबर आलेले मुलांचे मागच्या ज्या बॅचचे. मला असे खूप मेसेजेस आहे आमच्या. ठीक आहे, खूप मेसेज, खूप सारे चांगले फीडबॅक आले मुलांचे. आता पुढचं बघा, 1500 जे आपण वन लाईनर देतो, जो आपण आयोगाचा सोर्स म्हणतो, राहुल सरांचा व्हिडिओ आहे यूट्यूबवर, आयोगाचा सोर्स कोणता आहे, त्याच्यामधले जे वन लाईनर देतोय, ठीक आहे, ते वन लाईनर पण तुम्हाला कुठेतरी फायदा होतो. आयोग त्याच्यामधून डायरेक्टली क्वेश्चन विचारतं, ते पण देणार आहे आपण 1500 प्लस वन लाईनर. PDF notes असतील त्या तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता. ठीक आहे, आणि पुढची महत्त्वाची गोष्ट, जे व्हिडिओ आहे त्याच्यासाठी जी 6 मंथची व्हॅलिडिटी असेल, बॅचची व्हॅलिडिटी 6 मंथची, अनलिमिटेड वॉच टाईम असेल, म्हणजे तुम्ही किती वेळा ते व्हिडिओ बघू शकता. ओके, आता पुढे जाऊ. आता जी फॅकल्टी आहे, मी तुम्हाला दशरथ हेंबाडे सरांबद्दल जे बोललो, खूप एक्सपिरियन्स टीचर आहे. ठीक आहे, खूप सारं काम केलेलं आहे त्यांनी मागे करंट अफेअर्सवर. त्यांचं बघा दशरथ हेंबाडे सर, त्यांचं बघा दशरथ हेंबाडे नाव आहे. त्यांचं जे एज्युकेशन आहे ते मास्टर इन इकॉनॉमिक्समध्ये झालेलं आहे, MBA in finance आहे सर. UPSCच्या 5 मेन्स दिलेले आहे. कन्सेप्च्युअल क्लिअरिटी 5 मेन्स काही जोक नाही मित्रांनो, 5 मेन्स दिलेला व्यक्ती, त्यांची कन्सेप्च्युअल क्लिअरिटी खूप हाय आहे. ठीक आहे, खूप व्यवस्थित पद्धतीने ते तुम्हाला शिकवतील, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल कन्सेप्टच्या क्लॅरिटीमध्ये बरं का. जर करंट अफेअर्समध्ये एखाद्या कन्सेप्टवर क्वेश्चन असेल किंवा आयोग जे स्टॅटिकला कनेक्ट करून जे विचारलं जातं त्याच्यामध्ये त्यांचा खूप महत्त्वाचा, म्हणजे तेच जेव्हा समजावतील तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी जास्त कनेक्ट होतील, कारण त्या माणसाला त्या गोष्टी ऑलरेडी माहिती. ठीक आहे, पुढची महत्त्वाची गोष्ट, राज्यसेवा मेन्स आता 2023ची पण मेन्स दिली होती, 17ला मेन्स दिली होती, मध्ये ते UPSC करत होते, आता 23ला त्यांनी परत MPSC करता येते. 2023ला मेन्स दिली, आता 24ला पण खूप चांगला स्कोर आहे, 24ला पण ते मेन्सला तुम्हाला दिसतील. पुढे बघा, नाबार्ड ग्रेड ए मेन्स 2024 दिलेली, PhD करताय सर आता. आणि सरांचा जो एक्सपिरियन्स आहे बघा, 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे सरांना, as a subject matter expert म्हणून काम केलेलं आहे. ठीक आहे, GSचं कुठं कुठं केलं आहे बघा, शुभ्रारंजन मॅडमची जो क्लास आहे IASचा, तिथं लेवल अप IASमध्ये आणि वाजराम आणि रवीमध्ये पण सर होते. ठीक आहे, त्याच्यामुळं खूप चांगल्या इन्स्टिट्यूटमधून एक्सपिरियन्स असलेला हा व्यक्ती आणि हे सरांचा तुम्हाला खूप फायदा होईल करंट अफेअर्समध्ये. ठीक आहे, तर पुढे जाऊ. पुढचं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे या बॅचमध्ये कोणत्या कोणत्या PDF असणार ते. एक तर पहिली जी PDF आहे ती सुपर 100ची, त्याच्यामध्ये आपण कव्हर केलेलं आहे जानेवारी 2024 ते मार्च 2024 ही डाउनलोड करून तुम्हाला झेरॉक्स मारायची. याच्यामध्ये जे व्हिडिओ असतील याच्याबद्दलचे हे राहुल सर आणि माझे असतील. आणि पुढची जी PDF देतोय आपण सुपर 200, याच्यामध्ये जो डेटा असेल तो एप्रिल 2024 ते नोव्हेंबर 2024चा असेल. आणि हा कोण घेतील तर ते दशरथ सरांबद्दल जे बोललो मी, दशरथ सर ह्या PDFमधला जो डेटा असेल त्याच्यावर तुम्हाला शिकवण्याचं काम करतील. ओके, या दोन्ही PDF आपण टाकलेल्या आहे. सुपर 300ची जी 2023ची PDF आहे ती पण आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. ती तुम्हाला एक्स्ट्रा अभ्यासासाठी, हा मित्रांनो, ज्यांनी अभ्यास केलेला आहे, 1500 स्टुडंट ऑलरेडी जुने, त्यांना ऑलरेडी ती बॅचबद्दल माहिती. ओके, त्याच्यामुळे त्यांना ते अभ्यास करण्याची गरज नाही. त्यांनी सुपर 200 जरी पुन्हा व्यवस्थित वाचली तर त्यांचं पूर्ण करंट अफेअर्स मागच्या 2 वर्षाचं व्यवस्थित होऊन जाईल. ओके, जुन्या स्टुडंटसाठी माहिती होती, नवीन स्टुडंटसाठी हे सगळं तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. ओके, बरोबर वाचून घ्या. हे जे डॉक्युमेंट देतोय आपण, हे जे दोन डॉक्युमेंट असतील हे फक्त आणि फक्त 65 पेजेसचं डॉक्युमेंट आहे. म्हणजे टोटल 130 पेजेस आहे. पाटपोट जर विचार केला तर 65 पेजेसच्या डॉक्युमेंटमध्ये आपण 11 महिन्याचं करंट अफेअर्स कव्हर करतोय. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमची जास्तीत जास्त रिव्हिजन ह्या डॉक्युमेंट थ्रू होईल. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमचा वेळ वाचेल याच्यामध्ये. बघा, त्याच्यामध्ये आपण जे चालू घडामोडी जे घेतोय त्याचे सोर्सेस काय काय, एकतर मासिके आणि इयरबुकचा आपण रेफरन्स घेतो. वृत्तपत्रे जे असतील, ज्या वृत्तपत्र जे चांगले स्टँडर्ड वृत्तपत्रे बघा आपण जे वाचतो, लोकसत्ता असतील, इतर पण गोष्टी असतील, त्याच्यामधून आपण घेतोय डेटा. गव्हर्नमेंटच्या वेबसाईट असतील, PIB सारख्या वेबसाईट, तिथून पण डेटा घेतोय, किंवा त्या मिनिस्ट्रीच्या वेबसाईट आहे तिथे एखादी योजना असेल तिथून डेटा घेतलेला आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट. इंटरनेटचा वापर केलेला आहे. PYQचा पण अभ्यास करून ते बनवतोय. त्याचं कारण असं आहे का कोणत्या गोष्टीवर आयोग क्वेश्चन विचारतो, कोणत्या गोष्टी जास्त टार्गेटेड असतात, त्याचा अभ्यास करून काय होतं माहिती आहे का, म्हणजे इरिलेव्हंट डाटा आहे तो आपल्याला बाजूला करता येतो, जे महत्त्वाच्या गोष्टी त्याचा ॲड होतात. त्याच्यामुळं जी PDF आहे ती थोडीशी छोटी बनते, वाचायला ती सोपी जाते आणि कमी काळामध्ये तुम्ही जास्त वेळ जास्त रिव्हिजन करू शकता त्याचं. ओके, आता फुल्ली कस्टमाइज राहील तो डेटा सगळा. आता पुढे बघा, त्याचं फी स्ट्रक्चर काय असणार आहे. याचं जे फी स्ट्रक्चर आहे मित्रांनो बघा, रात्री बॅच जेव्हा आम्ही टाकत होतो बरं का, अपलोडिंगला सुरुवात केल्या केल्या रात्री 9ला आम्ही अपलोडिंगला सुरुवात केली, ती 12 वाजेपर्यंत 16 ॲडमिशन झाले. म्हणजे न काही सांगता मुलांना एवढी वेट करत होते मुलं. आज जर बघितलं तर ऑलरेडी आज ॲडमिशन खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. त्याच्यामुळं आता लॉन्च ऑफर सुरू आहे मित्रांनो. लॉन्च ऑफर काय आहे, त्याची मूळ फी जी आहे ती 400 रुपये आहे, पण जी लॉन्च ऑफर जी आहे ती आम्ही फक्त 199मध्ये.
त्याच्यामुळे लॉन्च ऑफरचा फायदा घ्या आणि लवकरात लवकर ही बॅच घ्या. ही लॉन्च ऑफर पहिल्या 200 स्टुडंटसाठी मित्रांनो. ऑलरेडी 50 एक स्टुडंट ऑलरेडी ॲडमिशन झालेले आहे काल रात्रीपासून तर आत्तापर्यंत. ठीक आहे, 50 स्टुडंट ऑलरेडी आलेले, 200 स्टुडंट व्हायला वेळ नाही लागणार. त्याच्यामुळे लवकरात लवकर बॅच विकत घ्या. तुम्ही जर आता जुने विद्यार्थी तर घेता यायचे, जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला करंट अफेअर्सची भीती वाटते तर तुम्ही ही बॅच घ्या, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. ओके, आता पुढे बघा बॅच कंप्लीट कधी होणार आहे व्हिडिओ. 7 जानेवारी 2025 आम्ही ही बॅच कंप्लीट करणार आहे सर्व व्हिडिओ. आणि जर तुम्हाला आमच्या बॅचबद्दलची जी माहिती असेल किंवा स्वाध्यायावर कोणत्या कोणत्या गोष्टी चालतात त्याच्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. ठीक आहे, हा टेलिग्राम चॅनल आहे ई स्वाध्याय. तुम्ही @swadhyay जरी टाकलं ई स्वाध्याय तरी तुम्हाला तिथे येऊन जाईल, युजर नेम जरी टाकलं तिथं. ओके, त्याच्यावरून तुम्ही आपल्या चॅनलपर्यंत येऊ शकता. आणि बॅच घेण्यासाठी जर काही अडचण आली तुम्हाला प्ले स्टोअरवरून swadhyay academy ॲप डाउनलोड करायचं आहे, त्याच्यामध्ये सर्व बॅचेस टाकलेले आहे. 1 नंबरची जी बॅच असेल ती 2024 जी 25 कंबाईन टार्गेटेड जी बॅच आहे करंट अफेअर्सची, ती बॅच तुम्ही घ्या. एकच बॅच आपली करंट अफेअर्सची, जुनी बॅच आम्ही डिसेबल केलेली. ठीक आहे, ही नवीन बॅच असेल. आणि जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही आमच्या मोबाईल नंबरवर कॉल करू शकता, 9595221584. कधी पण कॉल करा तुम्ही, तुम्हाला पूर्णपणे सहकार्य केलं जाईल. काही पण PDF download करण्याचा इश्यू असेल, कशाबद्दल तुमच्या बॅच घेण्याबद्दलचे काही इश्यू असेल, तुम्ही कधी पण कॉल करा, तुम्हाला पूर्णपणे सहकार्य ह्या नंबरवर केलं जाईल. काय आहे नंबर? 9595221584. ओके, आता जी आपली जी फॅकल्टी दशरथ हेंबाडे सरांबद्दल मी जी माहिती दिली, तर सरांना मी इथं बोलवतो. सर तुमच्याशी काही संवाद साधतील का, त्यांचे कशा पद्धतीने ही बॅच रन करणार आहे पुढे?
Thank you Amol sir for your introduction. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण एप्रिल ते नोव्हेंबर 2024 पर्यंतचं करंट अफेअर्स घेणार आहोत आणि यामध्ये आमचा प्रायमरी टार्गेट हेच आहे की तुमचं कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे येतील कंबाईन्समध्ये, येणाऱ्या कंबाईन्समध्ये. ठीक आहे. आणि ते कशाच्या बेसिसवर आम्ही म्हणतोय तर PYQ जे अनालिसिस केलेलं आहे प्रॉपर त्याच्या बेसिसवर. नेक्स्ट थिंग की जो आमची टीचिंग मेथडॉलॉजी आहे ती तुम्हाला माहितीच आहे पहिल्यापासून. चालू घडामोडीचे जे पॉईंट्स असतील ते एक्सप्लेन करणं, त्यानंतर जे काही त्याचं बॅकग्राऊंड असेल ते एक्सप्लेन करणं. फॉर एक्झाम्पल, आपली जी ब्रिक्सची समिट आहे रिसेंटवाली ती कझानमध्ये झाली, मग ब्रिक्सबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला सांगणं. मॅन बुकर प्राईज असेल तर तो कोणाला मिळाला, तर मॅन बुकर प्राईज कधीपासून सुरुवात झाली हे तुम्हाला सांगणं. ठीक आहे. तर याच फॉर्मॅटमध्ये आपण जाणार आहोत की जे आपलं मटेरियल असणार आहे नेहमीप्रमाणे रिलेव्हंट असणार आहे, टू the point असणार आहे, कन्साईज असणार आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह असणार आहे. ठीक आहे. तर आपण भेटूया करंट अफेअर्सच्या लेक्चर्समध्ये. तर ही आपलं कोर्सची जी माहिती आहे ती सरांनी दिलेली आहे. Thank you very much.
Thank you Dasharath sir. बॅचबद्दलची detail माहिती मी सांगितलेली आहे पूर्ण. सरांनी पण त्यांच्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे मुलं कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी टार्गेट करताय त्यांच्यासाठी ही करंट अफेअर्सची बॅच खूप महत्त्वाची ठरणार आहे. अतिशय कमीत कमी पेजेसमध्ये आपण हा करंट अफेअर्सचा डेटा देतोय. पूर्णपणे कॉम्प्रेसिव्ह डॉक्युमेंट बनवलेलं आहे. याचा तुम्हाला करंट अफेअर्सचे मार्क्स वाढवण्यात खूप फायदा होईल. जे तुम्ही राज्यसेवेला बघितलं 15पैकी 13 क्वेश्चन आले, कंबाईनला पण तसंच कुठेतरी दिसेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.